नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
स्वच्छतेचे खरे दूत असलेल्या सफाई कामगारांकडे शासनाने साफ दुर्लक्ष केले असून या सफाई कामगारांना नोकरीत कायम करावे व शासनाच्या सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी आज बोरगाव येथील सर्वच सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन केले. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून काम बंद आंदोलन केले. बोरगाव नगरपंचायत कार्यालयाबाहेर सफाई कर्मचारी यांनी ठिय्या मांडला. याबाबत माहिती देताना सफाई कामगार रुक्मण गजरे व अरुण शिंगे म्हणाले, सफाई कामगारांमुळे शहर स्वच्छ राहते. कोरोना लॉकडाऊनसारख्या काळात आम्ही जीवाची पर्वा न करता या ठिकाणी काम केले, पण समारंभही बघत नाही. आम्ही सण समारंभ बघत नाही, स्वच्छतेला प्रथम प्राधान्य देत असतो. आपण या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून सफाई कामगार म्हणून काम करत आहोत. आमच्या काही मागण्या आहेत. आम्हाला सेवेत कायमस्वरूपी केले पाहिजे. शासनाच्या सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत. नोकरीत कायम करून घेऊन इतर सफाई कामगारांना असलेला पगार आम्हाला मिळाला पाहिजे. समान पगार व मुक्त निधीतूनही पगार यासह अनेक आपल्या मागण्या आहेत. या मागणीसाठी आपण अनेक वर्षापासून शासनाकडे दाद मागत आहे, पण अजूनही आम्हाला न्याय मिळालेला नाही. यासाठी राज्यात सर्वच ठिकाणी हे आंदोलन केले जात आहे. बोरगाव येथेही आम्ही आंदोलन करीत असून नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती केली. या सफाई काम बंद आंदोलनाला नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, नगरसेवक अभयकुमार मगदूम, तुळशीदास वसवाडे, अमर शिंगे, इंद्रजित पवार यांनी प्रत्यक्ष भेटून त्यांना पाठिंबा व्यक्त करून आपल्या पाठीशी असल्याचे सांगितले. या सफाई कामगारांबरोबरच पाणी पुरवठा, वाहन चालक, क्लीनर्स, वॉचमन, लुडर्स यांनीही आंदोलन केले असून सुमारे 21 जण आंदोलनात सहभागी आहेत. या आंदोलनात रुक्मण गजरे, अरुण शिंगे, अजिंक्य हिरेमणी, हिम्मत अफराज, संजय भोरे, नचिकेत मानवी, सुनीता ऐदमाळे, वेदा देसाई, महादेवी हिरेमणी, उषा वराळे, महादेव कांबळे यांच्यासह वाहनचालक, क्लीनर्स व सफाई कामगार उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಇವತ್ತು ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯಿತಿಯಲ್ಲಿ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಊರಿನ ಎಲ್ಲ ಸ್ವಚ್ಛತೆ ಮಾಡುವಂಥ ಕೆಲಸಗಾರರು ಸುಮಾರು 21 ಜನ ಇದ್ದಾರೆ. ಅವರು ಈಗಾಗಲೇ ಊರಿನ ಸ್ವಚ್ಛತೆ ಸಲುವಾಗಿ ತನ್ನ ತನು ಮನ ಧನದಿಂದ ಅವರು ಈಗಾಗಲೇ ದುಡಿತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ.
ಅವರು ಇವತ್ತು ತಮ್ಮ ಕೆಲಸವನ್ನು ನೋಡಿಕೊಂಡು ಸರ್ಕಾರ ಅವರಿಗೆ ಕಾಯಂ ರೂಪವಾಗಿ ನೇಮಿಸಬೇಕಂತ ಅವ್ರ ವಿನಂತಿ ಇದೆ. ಆದ ಕಾರಣ ಅವರು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಲಿ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಲಿ, ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು ಕೂಡ ಅವರಿಗೆ ಬೆಂಬಲ ಕೂಡ ನೀಡುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಾವು ಅವ್ರ ಜೊತೆ ಇದ್ದೇವೆ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳುತ್ತಾ, ಸರ್ಕಾರ ನಾನು ವಿನಂತಿ ಏನು ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಇವರಿಗೆ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇವರಿಗೆ ಅವರು ಕಾಯಂ ರೂಪವಾಗಿ ನೇಮಿಸಿಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಒಂದು ಈ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಒಂದು ಶಕ್ತಿ ತುಂಬಬೇಕಂತ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮನವಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತಿ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ನಾವು 21 ಜನ ಹೊರಗುತ್ತಿಗೆ ಆಧಾರ ಮೇಲೆ ಕೆಲವು ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ನಾವು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಒತ್ತಾಯಿಸುತ್ತೇವೆ ಅಂದರೆ ನಮಗೆ ಕಾಯಮಾಗಿ ಮಾಡಬೇಕೆಂದು ಅಂತ ಹೀಗೆ ಹೋರಾಟ ಮೂಲಕ ತಮಗೆ ಮನವಿ ನೀಡುತ್ತೇವೆ. ಈ ಮನವಿಯನ್ನು ಸರ್ಕಾರವು ಸ್ಪಂದಿಸಬೇಕು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಪೌರಕಾರ್ಮಿಕರಿಗೆ ಸರ್ಕಾರ ನೌಕರೆಂದು ಘೋಷಣೆ ಮಾಡಬೇಕು, ನ್ಯಾಯವನ್ನು ಒದಗಿಸಬೇಕು ಎಂದು. ಒಂದು ವೇಳೆ ನಮಗೆ ಮನವಿಗೆ ಸ್ಪಂದಿಸದಿದ್ದರೆ ನಾವು ಹೋರಾಟ ನಿರಂತರವಾಗಿ ನಡೆಸುತ್ತೇವೆ.
ಯಾವ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತ್ ರೀ?
ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತ್.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.